नमस्कार मित्रांनो, मी वा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, आज आपण आपल्या भेंडीविषयीची काही माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण गेल्या बारीस दोन आपण आपल्या चॅनलवर भेंडीविषयीचे व्हिडिओ अपलोड केले होते. एक आपण भेंडी लागवडीचा, एक त्यानंतर आपली भेंडीचे एक ते दुसरा, पहिला ते दुसरा तोड्यापर्यंतचे आपण दोन व्हिडिओ अपलोड केले होते. तर मित्रांनो, आता आपल्या भेंडीचे सध्या 8 ते 9 तोडे झालेले आहेत समजा. आणि सध्या आपल्या भेंडीला मार्केट भाव पाहायला गेलं तर 20 ते 25 रुपये आपल्या भेंडीला सध्या मार्केट भाव पण मिळत आहे. आणि तसं बघायला गेलं तर सध्या आपलं उत्पन्न पण असं चांगलं निघत आहे मित्रांनो. आता बघायला गेलं सध्या आपल्या भेंडीची कंडिशन पाहायला गेलं तर भेंडीची वाढ पण खूप चांगल्या पद्धतीची झालेली आहे, फुटवे पण चांगल्या पद्धतीचे झालेले आहेत. वाढीपेक्षा भेंडीची फुटवे जास्त महत्त्वाचे असते मित्रांनो. आता तुम्ही पाहू शकता आपल्या भेंडीचे कसे फुटवे बी बघू शकता किती जास्त प्रमाणात आपली 4 फुटावरची भेंडी मित्रांनो, फुटवा पण असा एकदम चांगल्या पद्धतीचे पण फुटवे झालेले आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, सध्या पाहायला गेलं तर आपल्या भेंडीवर मोहा हा रोग आलेला आहे मित्रांनो. हा रोग कसा ओळखायचा तर मित्रांनो, हा पाहू शकता असं चिकट द्रावण येणं की असे पांढरे तिथं किडे चिटकणं किंवा एखादं असं पान असं पिवळं पडणं, शेंड्यावर पांढरी माशी येणं, तर असा पद्धतीचा मित्रांनो हा रोग असतो. तर मित्रांनो, हा रोग घालवण्यासाठी आपल्याला काही जास्त अशी भरपूर फवारण्या घ्यायची गरज नाही. पावसाळ्यात जर हा रोग सरासरी येत नाही, पावसाळ्यात जर पावसाच्या तोंडाला जर आला तर हा रोग मित्रांनो 2-4 पाऊस पडले की हा रोग मित्रांनो धुवून जातो. आणि तसं याला पाहायला गेलं तर मित्रांनो, आता याच्यासोबत आपण याची आज फवारणी घेणार आहोत. याची फवारणी म्हणजे आपण मित्रांनो पांढऱ्या माशीला आणि मोहाला एकच फवारणी केली तरी चालते मित्रांनो. आपण यमराज औषध मारणार आहोत मित्रांनो. यमराज औषध काय करतं तर मित्रांनो, रसशोषक जेवढे किडे असतात तेवढ्याच किडीसाठी एकदम चांगल्या पद्धतीचं औषध आहे मित्रांनो. आता हे मित्रांनो पाहू शकता, हे जे मोहा जे रोग आहे मित्रांनो, हा फक्त रसशोषक किडे म्हणून आहेत मित्रांनो. आपल्या इथं भरपूर असं जास्त प्रमाणात नाही, मग तुरळक ठिकाणी मित्रांनो मोहा हा रोग पाहायला दिसून यायला आहे. आणि याचं आपण लगेच आता लगेच फवारणी करणार आहोत मित्रांनो. आणि भेंडी या पिकाला मित्रांनो 6 दिवसाच्या आतमध्ये एक फवारणी झाली तेवढी तितकी चांगली असते मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता सध्या आपली भेंडीची कंडिशन, भेंडी सध्या बघू शकता कशा पद्धतीची आहे मित्रांनो. आणि जर मित्रांनो आपल्याला मोहा या पिकापासून सुटका पाहिजे असेल तर यमराज, उलाला हे दोन औषधं मित्रांनो आपण हाणू शकता, मारू शकता. कधी उलाला फवारा मित्रांनो, कधी यमराज फवारा. आणि यासोबतच यमराज पांढऱ्या माशीचं म्हणजे पूर्ण जेवढे रसशोषक किडे तेवढ्याच काम करते मित्रांनो. एकदम चांगले औषध आहेत मित्रांनो.
व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि असेच व्हिडिओ आपले शेतीविषयक आपल्या चॅनलवर येत राहतील.